यूट्यूब चॅनल आहे ओनली की बाकी?
नमस्ते मॅडम.
येस, नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव पूनम प्रमोद केंजे आहे, सातारमधून आहे मी आणि हे आमचे कलिग आहेत. नाव सांगा सर.
प्रसाद उत्तमराव घाटगे, सातारा.
आपण आत्ता या सातारा शहरामध्ये स्टॉलला आपल्या ह्या व्यवसाय जेणेकरून आरोग्य संपदा किंवा वेलनेस किंवा उत्तम प्रकारचा रिझल्ट असं हे तुम्ही लावलेलं आहे स्टॉल. नक्की काय आहे आणि कशा पद्धतीचं हे तुमचं स्टॉल आहे?
ओके, आपण या माध्यमातून लोकांपर्यंत एक फ्री सेवा पुरवत आहोत, जेणेकरून जनजागृती मोहीम या पद्धतीनं आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं ऑफिस आहे सातारामध्ये गोडोली येथे साईबाबा मंदिरजवळ आणि आम्ही लोकांमध्ये आत्ता जे काही हेल्थचे इश्यू आहेत की वजन जास्त लोकांचं वाढत आहे किंवा fat level, body fat level जास्त प्रमाणात होत आहे, त्याचं विश्लेषण लोकांना करता यावं यासाठी आमच्याकडं कराडा स्कॅनच्या मशीन अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बॉडी फॅट लेवल समजतात. दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा BMI जो इम्पॉर्टंट आहे किंवा विजरल फॅट आहेत त्या समजतात. आणि या सगळ्या चेकअप आम्ही आत्ता या हिरकणी महोत्सवाच्या निमित्तानं सातारकरांसाठी फ्रीमध्ये सेवा उपलब्ध करून दिली आहे आणि आम्हाला ती हिरकणीच्या म्हणजे या निमित्तानं आम्हाला ती लोकांपर्यंत जनजागृती करण्याची एक संधीच आहे आमच्यासाठी. आणि या माध्यमातून आम्ही वजन वाढवणे, कमी करणे किंवा लोकांनी संतुलित आहार आणि व्यायामाचे मार्गदर्शन आम्ही त्यांना पुरवतो. पौष्टिक आहार कसा घ्यावा आणि त्यांनी डेलीच्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस केले पाहिजेत याचा आम्ही त्यांना माहिती देत असतो. त्याचबरोबर आम्ही पर्सन टू पर्सन लोकांना डाएट प्लॅनसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. आपल्याकडं वर्कआउटच्या फ्री बॅचेस आहेत, त्याही ऑनलाईन तुम्ही तुमच्या घरातून वर्कआउट करू शकता. झूममार्फत आम्ही त्या तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. दुसरी गोष्ट आहे की तुमच्या टोटल शरीरामध्ये चरबीचं प्रमाण कसं आहे याचं तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलं जातं. सल्ला व मार्गदर्शन करणं हे आमचं काम आहे प्रामुख्याने आणि लोकांना सेवा पुरवण्याचं काम करतो आम्ही. यामध्ये जे काही रिझल्ट्स आम्ही लावलेले आहेत हे आपण दिलेले स्वतः रिझल्ट्स आहेत किंवा हे आमचे स्पॉन्सर आहेत शितोळे मामा यांचा खूप छान पद्धतीचा रिझल्ट आहे. त्यांचं वय आहे 67 आणि त्या पद्धतीनं त्यांनी छान रिझल्ट केलं आहे. माझं स्वतःचं मी 90 किलोवरून वजन 66 किलो म्हणजे टोटली आत्तापर्यंत 25 किलोचा माझा स्वतःचा वेट लॉस आहे. या निमित्तानं जसं माझी हेल्थ मी इम्प्रूव्ह करू शकले तसं लोकांची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी आम्ही आत्ता ही मोहीम राबवलेली आहे. आणि हिरकणी महोत्सवाच्या निमित्तानं मी जयश्री मॅमचं धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आहे सातारकरांसाठी सेवा प्रदान करण्याची. Okay, thank you sir.
तर आत्ता आपण ही जी फ्री सेवा चेकअप आयोजित केलेलं आहे, तर हे कशा पद्धतीचं आहे आणि ह्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो का?
आता हे जे फ्री सेवा त्यांच्यासाठी मी उपलब्ध करून दिली आहे, याच्यामध्ये आमच्याकडं मशीन आहे. मशीनमध्ये तुमच्या फॅट लेवल समजतात. ओके. महत्त्वाचं म्हणजे आता ब्लॉकेजेस असू द्यात किंवा तुम्हाला छोटे छोटे काहीतरी हेल्थ इश्यू झाल्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाता, ती आहे इलनेस इंडस्ट्री. ओके. पण इलनेसकडे जाण्याच्या आधी किंवा आजारांपर्यंत जाण्याच्या आधी तुम्ही निरोगी कसं राहावं यासाठी आम्ही वेलनेस इंडस्ट्री घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी, की तुम्हाला निरोगी जीवन कसं जगता यावं यासाठी जर तुम्ही आधी चेकअप करत असाल तर तुम्ही कधीही आपण म्हणतो ना, धोक्याचा इशारा आधी कळला तर आपल्याला सावध होता येतं. त्याचप्रमाणे आहे, जर बॉडी इंडिकेटर दाखवत असेल तुम्हाला तर तुम्ही कधीही सावध झालेलं चांगलंच आहे ना. मग त्यासाठी सल्ला व मार्गदर्शन आम्ही प्रोव्हाइड करत आहोत आत्ता.
तर या ठिकाणी ते मशीन अवेलेबल आहे का?
हो, मशीन अवेलेबल आहे आपल्याकडे.
तर आपण ह्याचा लाभ घेऊ शकतो
हो, 100% घेऊ शकता.
याच ठिकाणी.
हो, याच ठिकाणी आत्ता तुम्हाला फ्रीमध्ये चेकअप करून दिलं जाईल.
तर ह्या ठिकाणी मी स्वतः करू इच्छिते की कशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी स्टॉलला आणि काय प्रोसेस आहे किंवा आपण बॉडी फिट आहोत की अनफिट आहे हे आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे.
हो, समजलं जाईल, बरोबर आहे.
तर यासाठी आपण तयार आहात.
हो, येस, आम्ही तुमचं चेकअप करून देऊ इच्छितो आत्ता. येस.
Vikas Vijay Nale.
Age काय आहे?
30.
ओके. बाय प्रोफेशन आपण काय करता?
आपण व्यावसायिक आहे.
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
84 83 86
ओके.
53 11.
ओके. हाईट तुमची घेऊयात आपण. या इथं तुम्ही. ओके. 6.2 हाईट आहे सरांची. ओके. आता आपण मशीन सेट करूयात सर, एक 2 मिनटं.
आणि या ठिकाणी जे फ्री बॉडी हेल्थ चेकअप आहे तर त्याचा आपण लाभ घेतो या अतिशय सुंदररित्या. आणि हे कितपत आपण फिट आहे का अनफिट आहे ह्याचा रिझल्ट आपण या ठिकाणी मॅडम देणार आहे. तर मॅडम, ह्याची काय रिसीट वगैरे काय येते का ह्या मशीनमधून किंवा काय चेकअप?
हां, मशीनमधून रिसीट येणार नाही आहे. मशीनमध्ये पॅरामीटर्स दाखवले जातील. याच्यामध्ये आम्ही तुमचे वय आणि उंची सेट करत असतो आणि याच्यामध्ये हाताच्या आणि पायाचे तो वेळ तुमचे स्कॅन होतात आणि त्याच्यामधून तुमचे फॅट लेवल स्कॅन केले जातात. मग याच्यामध्ये तुम्हाला रिसीट इकडं आपण बुकमध्ये नोंद करून ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत आपण.
ह्याच्यामध्ये काय खिशामध्ये अवेलेबल असेल तर ते काढण्याची आवश्यकता आहे काही नाही आहे?
हां, याच्यामध्ये फक्त ब्ल्यूटूथ तुमच्याजवळ नसावी आणि मोबाईल एक साईडला आपल्याला काढावा लागेल बस. जर स्मार्ट वॉच असेल तर ते पण रिमूव्ह करा.
बंद करून ठेवलेले आहे ते.
Okay, no problem.
किंवा एखादी लोह वस्तू किंवा गाडीची चावी वगैरे काही असं काय नाही आहे?
नाही, असं काही नाही आहे. उभे राहू शकता तुम्ही. ओके, आणि आपण गाडीचा हँडल पकडतो त्याप्रमाणे मशीन पकडा. हात सरळ करा समोर. ते बस. येस, बॉडी स्कॅन झालेली आहे. याखाली आपण आता पॅरामीटर नोंद करून घेऊयात. 62.6 वजन आहे आपलं. बाकीचे पॅरामीटर तुम्हाला मी डिटेल काउन्सिलिंग करून दाखवते.
आणि आत्ताच आपण 26 मे रोजी ब्लड डोनेट म्हणजेच रक्तदान केलेलं होतं. तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकतो आपण किंवा अनफिट आहे की नाही फिट आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे का, तर तुम्ही देखील करू शकता. या ठिकाणी पूर्णपणे हे बॉडी हेल्थ फ्रीमध्ये आहे. ह्याचा लाभ मी घेतलेला आहे, तुम्ही पण घ्या.
बसा सर.
हे जे मॅडम आपण हेल्थ चेकअप केव्हापासून चालू केलेलं आहे?
आपण हेल्थ चेकअप हे 14 मेपासून इथं हिरकणी महोत्सवमध्ये चालू केलेलं आहे आणि या कम्युनिटीशी आम्ही गेले 4 वर्षापासून जॉईन आहोत आणि आम्ही हे सेवा प्रदान करण्याचं काम आम्ही गेली 4 वर्ष करत आहोत. आपल्याकडं सिनियर पण आहेत. आपल्याकडं गेल्या वर्ष म्हणजे आपल्याकडं हे जी हेल्थ इंडस्ट्री आहे, आमचे जे सिनियर लोक आहेत ते आपल्याकडं गेले 8 वर्ष 11 वर्षापासून काम करत आहेत. आम्ही आत्ता सध्या 4 वर्षापासून या इंडस्ट्रीमध्ये काम करत आहोत. हेल्थ इंडस्ट्री आहे ही आणि याच्यामधली इन्व्हेस्ट तुमची कधीच वाया जाणार नाही आहे, कारण हेल्थ असेल तर वेल्थ येणार आहे तुम्हाला.
बरोबर आहे.
बरोबर आहे. हे बघा सर, तुमची हाईट आहे 188 सेंटीमीटर. ओके, आणि हाईटप्रमाणे तुमचं जे काही हाईट आणि वेट हे आयडियल वेटचा रेशो आहे. 188 सेंटीमीटरला तुमची 77 ते 81 एवढं वजन तुम्हाला असायला हवं आहे. तर हे नॉर्मली आपण अंडरवेटमध्ये मोडत आहोत, बरोबर आहे. कारण आपल्याला नॉर्मली वजन जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं 77 ते 81 हे तुमचं बॉडी वेट असायला हवं आहे.
हं,
ओके, तेवढं आपलं वेट येत नाही आहे, तर आपल्याला वजन वाढवण्याची गरज आहे.
हं,
नॉर्मली याच्यावरती फोकस करायचा, आपल्याला वजन वाढवणे किंवा कमी करणे याच्यावरती फोकस करायचाच नाही आहे.
हं,
दुसरी गोष्ट आहे टोटल शरीरामधली बॉडी फॅट. ओके, मेन्समध्ये आपल्याला 10 to 20% body fat असायला हवी आहे.
हं,
10 to 20%. आपली बॉडी फॅट आहे 32, म्हणजे वेट जरी कमी असेल तरीसुद्धा बॉडीमध्ये फॅटचं प्रमाण तुमच्या अजूनही आहे.
हं.
ओके, तर बॉडीमधल्या फॅट कमी करून आपल्याला मसल्स गेन करण्यावरती फोकस करायचा आहे.
म्हणजे हे जास्त आहे असं म्हणताय तुम्ही.
हां, बॉडीमधलं जे फॅट आहे ते जास्त आहे आणि नॉर्मली जरी वेट कमी असेल तरी फॅट जास्त आहेत बॉडीमधल्या.
हं,
आणि नॉर्मल जे मसल्स असतात तुमचे ते डाऊन आहेत. पुरुषांमध्ये मसल्स किती पाहिजेत? 33 ते 36% पाहिजेत. आपले आहेत किती? 28.6. ओके, मसल्स डाऊन असल्याकारणाने तुमची वेट दाखवत नाही आहे आणि जर हे वेट मसल्सचं असतं तर नो प्रॉब्लेम, परंतु मसल्स पण डाऊन आहेत आणि बॉडी फॅट लेवल पण जास्त आहे.
हं,
जी हृदयाभोवतीची चरबी आहे ती 2 ते 8 या प्रमाणात आपली नॉर्मल रेंज असते, ती तुमची 9 आहे इथं. ओके, त्याच्यामुळं हा डेंजर झोनमध्ये दाखवतो. याच्यामुळे जे हार्टभोवतीची, किडनीभोवतीची किंवा रक्तवाहिन्यांमध्ये आपली जी काही फॅट असते ती इथं विश्लेषण केली जाते तुमची, ती आत्ता आपली डेंजर झोनमध्ये म्हणजे हाय रेंजमध्ये दाखवते. ओके, तर विजरल फॅट ही रात्रीचं जेवण, रात्रीचं उशिराचं जेवण, रात्रीची उशिरा झोप किंवा तुम्ही मानसिकरित्या डिस्टर्ब असाल, आपण टेन्शन म्हणतो. ओके, तर ते जरी असेल आपल्याला तरी विजरल फॅट आपली वाढलेली दाखवते नॉर्मली.
हं.
BMR ratio याच्यावरती तुमचा कॅलरी बर्निंग कॅपॅसिटीचा रेट ठरतो, याच्यावरती तुमचा डाएट प्लॅन मॅनेज केला जातो.
तर आता आपण या ठिकाणी सांगितलं की जे झोप आहे किंवा ते ताणतणाव आहे किंवा तुम्हाला हे आहे, तर ह्याच्यावरती जर फोकस आपण बऱ्यापैकी जर कमी केला, ते जर वेळेत आलं, समजा रात्री 12 वाजता जर आपण झोपत असेल काही कारणास्तव, तर ते जर 9ला आपण झोपण्याची तयारी पूर्ण केली, तर हे ॲक्चुअली प्रमाणात येईल का?
हं. हं. हं, हं. हं. हां. हं. हं. हां, बरोबर आहे. येतं. महत्त्वाचं म्हणजे काय असतं की तुमच्याकडं हे विजरल फॅट वाढण्याचं रात्री उशिरा, आता मोबाईल किंवा TV हे जागरणाचं कारण झालेलं आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
ह्याला रात्रीचं उशिराचं जेवण पण मॅटर करतं. जर तुमचं वेळेत जेवण होत असेल, सूर्योदयाच्या आधी जेवावं असं म्हटलं जातं, पण तो नॉर्मली होत नाही आपल्याकडं.
हं,
पण नॉर्मली 7ची जरी रेंज ठेवली तुम्ही तरी आपण 10:30च्या आधी झोपणं खूप गरजेचं असतं. 10 ते 10:30 ही रेंज आहे बॉडी रेस्टला.
हं,
10 ते 12 हा डेफिनेटली छान टाईम असतो आणि तो रेस्ट द्यायला बॉडी गरजेची आहे.
हं,
तुम्ही काय, आपण नॉर्मली काय होतं की त्या वेळेत आपण जागरण करत असतो आणि त्यामुळे बॉडी रेस्ट करू शकत नाही आणि त्याच्यामुळे ह्या फॅट वाढतात. ओके, दुसरी गोष्ट आहे आपला BMI. BMI level आपली नॉर्मल रेंज आहे 20 ते 23 ही नॉर्मल रेंज आहे आपली. तुमचा BMI ratio दाखवतो आहे 24.5, म्हणजे आपण आत्ता सध्या ओव्हरवेट कॅटेगरीमध्ये येत आहोत. BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स, तुमचं उंचीनुसार असणारं वजन. ओके, जरी तुमची वेट कमी असेल तरी मी तुम्हाला तेच सांगितलं की तुमच्या फॅट लेवल जास्त आहेत. ओके, बॉडी तुम्ही सांगताय तुमचं एज 30, आपण बॉडी दाखवते 41 इयर्सची.
हं,
ओके, म्हणजे आपलं वय दाखवते 41 वर्ष.
म्हणजे आपली बॉडी, तुमचं जे वय आहे 30, त्या लेवलला आपली बॉडी आहे का? तर नाही आहे. आत्ता आपल्या फॅट लेवल जास्त असल्यामुळे आपल्या बॉडी एजसुद्धा डेंजर झोनमध्ये दाखवते किंवा तुमची बॉडी आत्ता 11 वर्षांनी मोठी दाखवते, वयस्कर आहे असं दाखवते, इंडिकेटर तो दाखवते बॉडीचा.
जास्त म्हणजे आपण वयस्कर आहे असं ते दाखवते.
तुमची पोटाभोवतीचा चरबीचा थर आहे किंवा थाईज फॅट आहे, ही तुमची 15ला कमी पाहिजे, ट्रंक फॅट, ओके. ती तुमची 22.1 दाखवते. 18 प्लसलाच आपण रिस्कमध्ये असतो आणि आपली ती पण रिस्कमध्येच दाखवते. मसल्स मी तुम्हाला सांगितले की स्नायूंची क्षमता ही चांगलीच असायला हवी आहे आणि मसल्स गेन, आपण जर वेट गेन करायचं म्हटलं तर मसल्स गेन करावं लागतं आपल्याला. मसल्स गेन करायचे आणि फॅट लॉस करायच्या या दृष्टीनं आपण प्रोग्राम तुमचा डिझाईन करून देतो. आणि मला असं वाटतं की हे पॅरामीटर एवढे जरी बेसिक लोकांना कळले तरी लोक डिसिजन घेऊ शकतात की मी खरंच निरोगी आहे का, बरोबर आहे. आत्तापर्यंत मला आता तुम्ही सांगा की तुम्हाला असं वाटत होतं का की तुम्हाला पण या हेल्थ चेकअपची गरज आहे, किंवा तुम्हाला असं वाटत होतं का की जर आम्ही इन्व्हिटेशन दिलं की मला या मशीनवर उभं राहण्याची गरज आहे, किंवा तुम्ही स्वतः फिट आहात, अनफिट आहात, तुमचं काय मत होतं याबद्दल?
नाही, तसं काही मी रेग्युलर आहे. मला कुठल्याही प्रकारची वगैरे अडी-अडचणी आत्तापर्यंत तर मला आली नव्हती.
ओके.
आत्ता आपण पाठीमागं असलेलं जे कंगराळकर साहेब जे तिथं आपण रक्तदान देखील केलं.
ओके.
पाठीमागं त्याच्यानंतरनं एक ठिकाणी पण दुसरं केलेलं आहे आणि आत्ता जे परवा झालेलं आपण ह्या व्हिडिओमार्फत देखील जाहीर करू शकतो पूर्णपणे की जे जिमखाना आहे, जे वाडेफाट्याकडे जो जाणारा कॉर्नर आहे, त्या जिमखान्यामध्ये देखील याच Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण तो रक्तदान आयोजित शिबिरमध्ये भाग घेऊन ब्लड डोनेट केलेला आहे.
ओके.
तर असं आत्तापर्यंत आपण नाही म्हटलं तर 3 कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत आणि त्या ठिकाणी सहभागी झालेलो आहे आणि ब्लड डोनेट मी आत्तापर्यंत 3 वेळा केलेले.
ओके. छान.
तर त्यामुळे करत असताना आणि केल्यानंतरनं मला कुठल्याही प्रकारची उणीव भासली नाही की मी अनफिट आहे किंवा मला या ठिकाणी चक्कर आली किंवा या ठिकाणी मला अशा पद्धतीचा त्रास आहे, ही कुठलीही मला कमतरता जाणवली नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं मी स्वतःला स्ट्रॉंग किंवा फिट समजतो.
फिट समजताय, बरोबर आहे.
या
पण आता तुम्हाला या चेकअप मार्फत तुम्हाला काय वाटतंय की आम्ही जो प्रोग्राम राबवतोय लोकांसाठी तो या पद्धतीनं योग्य आहे की अयोग्य आहे, किंवा लोकांनी इथं चेकअपला प्रतिसाद द्यावा की नाही द्यावा, तुमचं काय मत आहे याच्यावरती?
योग्यच आहे, दिलाच पाहिजे, द्यावाच, कारण मी देतोय, तुम्ही देखील तो अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सांगितलेला आहे आणि मी केलेला आहे, तुम्ही देखील करा.
Okay, thank you sir.
आणि हे जे तुम्हाला सर्व दाखवलं या ठिकाणी तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने हे.
आणि हे सर्व फ्री चेकअप आहे आणि याचा लाभ Vikas Nale या यूट्यूब चॅनलवरती दाखवतो या. मी स्वतः Vikas Nale याचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही देखील घ्या. आणि मॅडम, हे लाभ घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या व्ह्युअर्स किंवा या यूट्यूब चॅनलवरती आपला पत्ता या ठिकाणी त्यांना सांगावा, आपला संपर्क द्यावा.
ओके, धन्यवाद विकास सर, तुम्ही आमचा या पद्धतीने दखल घेतलीत, कारण हे जे आहे ते हेल्थसाठी आम्ही लोकांसाठी करत आहोत आणि लोकांनी याला प्रतिसाद द्यावा अशी आमची पण इच्छा आहे, कारण हे जनजागृतीचं काम आहे आणि लोकांना आरोग्याविषयी जागरूक करणं हे काम आम्ही आत्ता सध्या करत आहोत. तर आपण आत्ता इरकणीमध्ये 83 नंबर स्टॉलमध्ये हा प्रोग्राम राबवत आहोत, तर लोकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. 19 तारखेपर्यंत आपला स्टॉल इथं आहे. आणि दुसरी गोष्ट, 19 तारखेनंतरचं जर झालं तर साईबाबा मंदिर, सातारा गोडोली नाका, जिल्हा मध्यवर्ती बँकेशेजारी आरोग्यम धनसंपदा या वेलनेस सेंटरला आपण आवर्जून भेट द्या. तिथं आपला सकाळी 10 ते 2 या वेळामध्ये हेल्थ चेकअप डेली चालू असतं. तिथंही तुम्हाला कन्सल्टिंग फ्री राहील, चेकअप फ्री राहील. त्या पद्धतीनं तुम्ही तिथंही येऊन प्रतिसाद देऊ शकता. आपल्याकडं फ्री वर्कआउटच्या बॅचेस चालतात, ऑनलाईनच्या असतात त्यालाही तुम्ही प्रतिसाद देऊ शकता. आपले सहकारी तुम्हाला हर टाईम मदत करायला तयार असतात. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझं नाव आहे पूनम केंजे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8956541648. याप्रमाणे तुम्ही या कॉन्टॅक्टवरसुद्धा संपर्क साधून तिथं व्हिजिट करू शकता. आपण डेली तिथं तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. आणि thank you Vikas sir, पुन्हा एकदा तुम्ही या स्टॉलची दखल घेतली आणि जनजागृतीचं काम तुम्हीही छानरित्या करताय, त्याबद्दल तुमचेही आभार.
धन्यवाद मॅडम. पण या ठिकाणी एक मला आवर्जून एक प्रश्न पडलेला आहे, तो मी विचारू इच्छित आहे आपल्याला, की आपण जे आत्ता सांगितलं की मी 30 वर्षाचा आहे, मी स्वतः माझ्याकडं प्रूफ आहे त्याचं, जन्मतारीखच हा आपला प्रूफ आहे, पण ह्याच्यावरती जे दाखवते तुम्हाला की 41 एज आहे आणि आत्ता मी तर आहे हे 30चं, मग हा जो डिफरन्स आपल्याला दाखवतोय तो वयाच्या तंतोतंत राहण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर आहे. आता याच्यामध्ये येतं की आपला आत्ता जे काही आपलं धकाधकीचं जीवन चाललं आहे सर्वांचं, बरोबर आहे. लोक हेल्थपेक्षा आता वेल्थ कमवण्याकडे जास्त लोकांचा कल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वेल्थ ही जीवनासाठी गरजेचीच आहे, परंतु त्यातूनही वेळ काढून आरोग्यासाठी तुम्ही डेलीचा 1 तास व्यायामासाठी द्यावा या पद्धतीनं आम्ही सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला पोषक आणि संतुलित आहार रोजचा तुमच्या खाण्यामध्ये असावा हेही तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आपल्यामध्ये जे काही आता पेस्टिसाईड फवारलेलं आपल्याला खाणं मिळते आपल्याकडे किंवा जे काही भाजीपाला वगैरे मिळतो याला आपल्याला डेलीच्या जे काही पावडर्स असतात त्याच्यातून त्याला ग्रीन केलं जातं. किंवा दुसरी गोष्ट आहे जी चिकन आहे त्यालासुद्धा आपण इंजेक्शन देऊन ते मोठं केलं जातं. या पद्धतीनं असे खूप साऱ्या गोष्टी आहेत की तुम्हाला त्या प्रत्येक याच्यातून म्हणजे लवकर उपलब्ध करून देण्यासाठी इवन आता कलिंगड बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही गेल्यावर त्याला विक्रेत्याला विचारता हे लाल निघेल का, बरोबर आहे, मग त्याची तरी काय चूक आहे, तो काय कलिंगडामध्ये आत बघितलेलं नसतं आहे त्यांनी, मग त्या पद्धतीचं जीवन झालं.
हं.
इवन सगळे फ्रूट, तर आम्ही सगळ्यांना हा सल्ला देऊ इच्छितो की हे एज डिफरन्स जर तुम्हाला कमी करायचा असेल तर त्यासाठी आपण सकल आणि संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, दिवसातला 1 तास व्यायामाला कंपल्सरी तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि याच्यातून तुमची जी काही तुम्हाला 8 तासाची झोप आपण सांगितलेली आहे ती घेणं गरजेचे आहे. वॉटर इंटेक, पाण्याचा जे काही आपण म्हणतो की पाणी हे शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं.
हां, बरोबर.
तर दुसरी गोष्ट आपण ते सांगू इच्छितो की 20 लिटर वजनाला 20 किलो वजनाला 1 लिटर पाणी याप्रमाणे डेलीचं पाणी तुमच्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. हे खूप प्रमाण कमी आहे लोकांचं. इवन गरमी असेल तर पाणी पिता, थंडी आली की तुम्ही पाणी पित नाही. तर ते पाणी कसं प्यायचं आम्ही काय शिकवतो, अगदी पाणी कसं प्यायचं, किती प्रमाणात प्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. व्यायाम कधी कुठल्या वेळेला केला पाहिजे, सकल संतुलित आहार म्हणजे काय आणि तो कुठल्या वेळेला घेतला पाहिजे, इवन तुमचा नाश्ता कसा असावा, तुमचं जेवण कसं असावं, त्याच्यामध्ये कार्बचं प्रमाण किती असावं, त्याच्यामध्ये तुमच्या चपाती भाजीचं प्रमाण कसं आणि किती प्रमाणात असावं, तेलकट खाणं योग्य की अयोग्य, शुगर घेणं किंवा चहा घेणं हा योग्य की अयोग्य, याचा गायडन्स आम्ही तुम्हाला तिथं डिटेलमध्ये करून देतो.
आत्ता आपल्याला ह्या जो तुम्ही डिफरन्स सर्व काय काढलेला आहे, ह्याच्यावरती आपण तेलकटासाठी आपल्याला काय म्हणजे ते खाणं योग्य आहे की नाही फॅट वगैरे?
आता नॉर्मली जे तेलकट खाणं असतं लोकांचं, तर आता जसं चपातीचंच उदाहरण घ्यायचं झालं असतं तर चपाती आपण नॉर्मली महाराष्ट्रीयन चपाती आतून घडीला तेल लागतं, ते तेल योग्य आहे किंवा चला मान्य पण करतो, परंतु वरून जे लागलेलं तेल आहे ते एक्स्ट्रा फॅटमध्येच कन्वर्ट होतं तुमचं. आणि नॉर्मली आता तुमचा BMR ratio आहे सर 1440, ओके. तरी तुम्ही जरी हा रेशो मेंटेन करायचा म्हटलं तरी आत्ताचं तुमचं जे काही जेवण जेवलं जातं किंवा सकाळी उठल्यापासून चहापासून जर संध्याकाळी तुमच्या खाण्यापर्यंत जर पकडलं तर नॉर्मली 2500 ते 3000 कॅलरी तुम्ही डेलीच्या इंटेक करत असता. मग ह्या कॅलरी रेशो आपल्याला आज इथं समजला आहे 1440चा, तर हा तुम्हाला मेंटेन करता येतो का हे तुम्ही पहिला तर बघितलं पाहिजे. हा कॅलरी रेशो आम्ही तुमचा मेंटेन करून देण्याचं काम करून देतो. इवन तुम्हाला पोट पण भरलं पाहिजे तुमचं आणि कॅलरी पण मेंटेन करता आले पाहिजेत, याप्रमाणे तुमचा प्लॅन मॅनेज करून देतो आम्ही.
हे जे आत्ता आपण काढलं, तर हे आपण सकाळी नाही म्हटलं तरी एक 8:30 ते 9च्या दरम्यान जेवण केलेलं आहे, तर तिथून पुढं आपण जेवण केलेलं नाही. तर हे जेवण केल्यानंतर न बदलू शकतंय का?
ओके.
जेवणाचं तासा रेशो काय होतो तुम्हाला सांगते. आता जेवण जेवल्यानंतर किंवा वॉटर इंटेक केल्यानंतर एकतर थोडासा फॅटमध्ये फरक जाणवू शकतो आणि वेटमध्ये फरक जाणवू शकतो. याच्या व्यतिरिक्त व्हिजरल फॅट, तुमचा BMI ratio, body आणि मसल हे तुमचे परमनंट पॅरामीटर आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच बदल जाणवणार नाही. फक्त जाणवला तर तो वेटमध्ये बदल जाणवू शकतो की तुम्ही जेवलेला आहात किंवा त्याच्यानुसार तुमचा रेशो वाढतोय, बरं याच्यामध्ये तुमचा जाणवू शकतं. अन्यथा मसल्स तर तुमच्या तिथं काहीच प्रॉब्लेम येत नाही. मसल हा तुमचा परमनंट रेशो राहतो. ओके,
म्हणजे व्यायाम आपण आत्ता चालू केला तरी काय फरक?
चालणार आहे. आणि त्याच्यातून तुमचा प्रोटीन इंटेक झाला पाहिजे. जे काही प्रोटीन सोर्स आहेत आपल्याकडं, अंडी आहेत, तुमचे मोड आलेले कडधान्य आहेत, हे तुम्ही घेणं खूप गरजेचं आहे. डेलीचा प्रोटीनयुक्त आहार घेणं गरजेचं आहे.
तर या ठिकाणी अतिशय सुंदर आणि खूप उत्कृष्ट आणि आवश्यक अशी या मॅडमनं माहिती आपल्याला सांगितली. तर याच ठिकाणी मॅडमचं अतिशय सुंदररित्या मनापासून या Vikas Nale यूट्यूब चॅनलद्वारे मनापासून मॅडमचा आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. मी स्वतः बॉडी चेकअप केलेलं आहे, आपण आत्ता पाहिलं आणि त्याचा हा उत्कृष्ट असा रिझल्ट मॅडमनं काढून दिलेला आहे. तर मी केलेला आहे, तुम्ही देखील अशाच प्रकारचं हे फ्री, विना कॉस्टली, विना पैसा, विना मोबदला हे चेकअप आहे, तुम्ही देखील करा, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी मॅडमनं पत्ता देखील दिलेला आहे, त्या पत्त्यावरती भेट द्या. नाहीतर आज ह्या 2 दिवसात 3 दिवस मॅडम हा 19 तारखेपर्यंत आहे, या दिवशी आपण भेट द्या.
हो, 19 तारखेपर्यंत स्टॉल आहे आपला.
एवढंच थांबतो आणि बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. मॅडम अतिशय सुंदररित्या माहिती दिली तुम्ही. आजकाल एवढं माहिती कुणीही देत नाही, तर या ठिकाणी मॅडमने दिली. मॅडमचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
Thank you sir. ते ना त्या फुगेवाल्यांची मुलं आहेत, मागच्या नक्षत्रामध्ये पण होते.